मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आम्ही आंबोली घाटात आहोत. गोव्याकडे जाताना आंबोली घाट लागतो. प्रचंड उंच हा घाट आहे, प्रचंड मोठी हवा आहे. त्या हवेमध्ये आम्ही आंबोली घाट आता क्रॉस करत आहोत. मॉर्निंग वॉकमधले सगळे माझे मित्र माझ्यासोबत आहेत. वादळ, ऊन, वारा, हवा यामध्ये आम्ही रममाण झालो आहोत. महाकाय प्रचंड हा आंबोली घाट आहे. वाकडी तिकडे वळण आहेत. मस्तपैकी माझे मित्र माझ्यासोबत आहेत. त्यांच्याही भावना, रिटायरमेंटच्या रिटायरमेंट नंतरच्या भावना आम्ही जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, काय सांगाल आपण?
मित्र नमस्कार. नमस्कार मित्र, अनेक वेळेस मी या ठिकाणी आलेलो आहे, तरी देखील रिटायरमेंट नंतर जे आलेला आनंद आहे फार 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 मोठा आहे. तुम्ही बी रिटायर झाल्यानंतर असे फिरत जा, आनंद घ्यायचा, आनंदी आनंद राहत.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. काय सांगता आपण?
हा निसर्गरम्य असं आंबोली घाट आहे. आम्ही त्याचा आनंद घेत आहोत. सर्व मित्र आहेत आमचे मॉर्निंग ग्रुपचे.
धन्यवाद. माळी सर काय बोलाल?
नमस्कार. भारतामध्ये अनेक ठिकाण पाहिले, परंतु हे आंबोली घाट अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा घाट आहे. हे घाट एकोणीसशे सत्तावीस पासून या घाटातून लोक जातात येतात आणि या घाटामध्ये उभयचर आणि जलचर प्राणी इथं खूप आहेत आणि आम्ही येताना बरेच काही प्राणी पाहिलेले आहेत, म्हणून हा घाट आम्हाला अतिशय चांगला वाटतो. आणि आमच्यासोबत आलेले सर्व मित्रमंडळी जे आहेत ते खूप प्रेमाने आम्हाला घेऊन जात आहेत, येत आहेत, म्हणून आम्हाला आनंद होतो.
धन्यवाद सर. वाऱ्याचा प्रचंड वेग आहे, अशी शंभर एक किलोमीटर वेग असणार तरी आम्ही आम्ही थांबलेलो आहोत.
नमस्कार.
या ठिकाणी माझे मित्र बोलत आहेत.
नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळे मॉर्निंग वॉकचे मेंबर या ठिकाणी आंबोली घाट गोवा या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आलेले आहोत. मला या प्रसंगी एवढंच सांगायचं आहे की
इकडे इकडे या, वाघ साहेब, वाघ.
गाडी आहे, गाडी.
गाडी आहे, गाडी.
आपलं पूर्ण आयुष्य हे धकाधकीच्या जीवनामध्ये जातं, नोकरीमध्ये जातं, पण या जीवनाचा जर आनंद घ्यायचा असेल तर रिटायरमेंट नंतर माणसाने चार चांगले मित्र जमवावेत आणि निसर्ग रम्य अशा ठिकाणी, पर्यटन ठिकाणी भेटी द्याव्यात.
इकडे फिरायला.
जीवन खूपच सुंदर आहे.
येस सर, नमस्कार, धन्यवाद.
होईल.
हॅलो, नमस्कार मंडळी, मजा घ्या, आनंद घ्या, आयुष्यामधले आनंद लुटण्याचा प्रयत्न करा. हा आंबोली घाट प्रचंड असा उंचच्या उंच आहे, प्रचंड वारा आहे. एकशे वीस ते एकशे पन्नास ताशी किलोमीटरनी हे वारं वाहत असावं असा एक अंदाज आहे. या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये छत्रपती शिवरायांचं आयुष्य समर्पित झालं.
महाराष्ट्राच्या मायभूमीला वंदन करताना इथे निसर्ग, वल्ली जमीन, सुपीकता, सगळं सगळं काही आहे. हे सुद्धा एक फळ वेगळ्या पद्धतीचं आहे. नेमकं कशाचं आहे सांगता येणार नाही, पण ते वेगळं आणि चांगलं फळ दिसत आहे. अनेक वृक्षवल्लींनी नटलेला हा महाराष्ट्र तुम्हाला सांगायला खूप खूप आनंद. मित्रांनो, रमत राहा, आनंदी राहा. भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra. नमस्कार.